की महाराज साहेब दिल्लीला गेले आणि त्यांना अमित शाह साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते भेटले नाहीत असं नाही. आपल्याला आठवत असेल तर बघा, कालच्या कराडच्या माननीय मोदी साहेबांच्या सभेमध्ये मी स्वतः बोललेलो आहे की सातारच्या राजगादीबद्दल माननीय मोदी साहेबांच्या मनामध्ये नितांत आदर आहे. सातारच्या गादीबद्दल नितांत आदर भावना ही केंद्रीय नेतृत्वामध्ये आहे, हे आम्ही स्वतः पाहिलेलं आहे, आम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीचं माननीय udayanraje साहेबांच्या बद्दल सांगणं की त्याला दिल्लीला बोलवलं, तात्काळ ठेवलं, हे नाही. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन गाद्या आहेत, हे सगळं देशाला माहिती आहे, सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी. आता त्याच्यामध्ये तुम्ही जर म्हणाल की आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या मागं लागलो तिकीट घ्या म्हणून आणि इकडं भाजपनं उदयन महाराजांना ताटकळत ठेवलं, असं नाही ना. भाजपमधनं एकच नाव आलं होतं. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपला जागा सुटल्यानंतर कोणाला उमेदवारी द्यायची, तर श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale साहेबांना. udayanraje Bhosale साहेबांना उमेदवारी द्यायची भाजपनं महायुतीनं ठरवलं होतं. जयंत पाटील साहेबांनी त्या विषयाला का बगल दिली? पवार साहेब म्हटले राजगादीचा मान कोल्हापूरच्या राखा आणि बिनविरोध करा, मग साताऱ्यामध्ये ती भूमिका का नाही तुम्ही घेतली? फडणवीस साहेब म्हटले ते 100% बरोबर आहे, कोल्हापूरला गेल्यावर एक बोलायचं, सातारा झाल्यावर दुसरं.